विधानसभेची तयारी आता सर्वत्र सुरू झालेली आहे. तर प्रत्येक इच्छुक उमेदवार हा आपल्या नेत्याला दर्शवण्यासाठी शक्ती प्रदर्शन करत आहे. असंच एक शक्ती प्रदर्शन नालासोपाऱ्यातही झालं. शनिवारी उत्तर भारतीयांसाठी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार संजय निरुपम तर आत्ताचे कल्याण परिसराचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. तसंच या संपूर्ण कार्यक्रमाचे खास आकर्षण होतं ते म्हणजे उत्तर भारतीय समाजाचं या ठिकाणी असणारं शक्ती प्रदर्शन. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सर्वात मोठं फोल ठरलं ते म्हणजे ज्यांच्या नावाखाली संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं त्यांची अनुपस्थिती. डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे खुद्द मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र या ठिकाणी येणार, तसंच उत्तर भारतीयांची जनसंख्या इतक्या मोठ्या प्रमाणात आहे ती दर्शवली पाहिजे, यासाठी माजी खासदार संजय निरुपम खुद्द या ठिकाणी आले होते. तसंच या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र Shrikant Shinde येणार अशी चर्चा सुरू होती, परंतु अखेरपर्यंत ते काही आलेच नाही. यामध्ये एक माहिती अशी देखील समोर आलेली आहे की Shrikant Shinde हे येणार नाही आधीच ठरलं होतं, परंतु कुठेतरी हा कार्यक्रम लांबवण्यात आला. या ठिकाणी आणखी एक मोठा फोल ठरला तो म्हणजे असा विषय की एकनाथ शिंदे गटातील मोठ्या प्रमाणात पदाधिकारी देखील इथे अनुपस्थित होते. महिला पदाधिकारी देखील उपस्थित नव्हते, महिला आघाडी नव्हती, त्याचबरोबर युवा पदाधिकारी, शहर प्रमुख देखील या ठिकाणी उपस्थित नव्हते. या ठिकाणी उपस्थित उपस्थित होते तर मोजके काही चार पदाधिकारी ज्यांच्या माध्यमातून हा संपूर्ण कार्यक्रम पार पाडण्याचा प्रयत्न झाला. कार्यक्रमाची जनसंख्या होती मोठ्या प्रमाणात हजारोंच्या वरती, परंतु या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित नसल्यामुळे एक मोठी भगदड पडल्याचं पाहायला मिळालेलं आहे. शिंदे गटात नेमकं सगळं चांगलं चाललंय का असा प्रश्नचिन्ह आता उपस्थित राहतोय. मिळालेल्या माहितीनुसार लोकसभेनंतर कुठेतरी पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी आहे. इतकंच नाही तर कुठेतरी शिंदे गटाला मागे टाकलं जातंय का असा देखील प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलाय. नवीन दुबे यांच्याकडून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आलं, एक मोठा उत्सव साजरा करण्यात आला. या ठिकाणी नागरिकांची संख्या तर मोठ्या प्रमाणात होतीच, पण पदाधिकारी इथे अनुपस्थितीत का? त्याचबरोबर Shrikant Shinde ज्यांच्या नावाखाली मोठी गर्दी जमा करण्यात आलेली ते Shrikant Shinde देखील इथे उपस्थित राहिलेच नाही. या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठेतरी लोकांची दिशाभूल करून शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न झाला का असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. इतकंच नाही तर यामध्ये आणखी एक चॅलेंज ठरतोय ते म्हणजे ध धनंजय गावडे यांचं स्वराज्य अभिमान. धनंजय गावडे यांचा कमबॅक झाल्यानंतरच आता पुन्हा एकदा ते चर्चेत आलेले आहेत. आमदारकी लढवणार अशी देखील आता मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. तर स्वराज्य अभिमानाचे कार्यक्रम हे मोठ्या प्रमाणात शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडूनच उप आयोजित केले जात आहेत. त्याचबरोबर शिंदे गटातील पदाधिकाऱ्यांचा मोठा कौल हा धनंजय गावडे यांच्या स्वराज्य अभियानाकडे आहे. धनंजय गावडे यांच्यामुळे आता कुठेतरी शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना संपूर्ण गोष्टी भारी पड पडू लागल्यात. ठिकठिकाणी कार्यालय उघडली जात आहेत, त्यांचे कार्यक्रम वाढत राहिलेत. त्या ठिकाणी शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा मोठ्या उपस्थिती देखील आहे, परंतु स्वतःच नेत्यांनी उप आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती का नाही हा मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे. नवीन मुंबे यांच्यावर नाराजी आहे का? शिंदे गटामध्ये काही कुजबूज चालली आहे का? निवडणुकींच्या तोंडावर हे मोठे प्रश्न आता उपस्थित राहत आहेत. इतकंच नाही तर यामध्ये अशी माहिती देखील समोर आली आहे की पदाधिकाऱ्यांना आमंत्रणच मिळालं नव्हतं, त्यामुळे कुठेतरी ह्या कार्यक्रमाची जनसंख्या जरी मोठी दिसली दिसत असली तरी पण आतल्या आत कुठेतरी ही संपूर्ण रणनीती शिजत आहे. इतकंच नाही तर यामध्ये आधीच भाजपा नाराज दिसत आहे. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणामध्ये धनंजय गावडे हे शिंदे गटाच्या नेत्यांवर भारी पडतायत का हे देखील दिसून येत आहे.